लहानपणापासूनच त्याला अभिनयाची आवड होती. वयाच्या तिसऱ्या वर्षी त्यानं नाटकात काम केलं. तिथून त्याचा अभिनयाचा प्रवास सुरू झाला. वयाच्या 14व्या वर्षी त्याला मुंजा हा हिंदी चित्रपट मिळाला आणि त्याच्या नावाचा बोलबाला झाला. मुंजा चित्रपटातील मुख्य भूमिकेनं आयुष उळागड्डे या बालकलाकाराला बॉलिवूडमध्ये चांगलीच प्रसिद्धी मिळाली आहे. प्रदर्शनानंतर अवघ्या 15 दिवसात या चित्रपटाचा 112 कोटी रुपये इतका व्यवसाय झालाय. Kolhapur आत शिक्षण घेणाऱ्या आयुष उळागड्डे या मुलाबाबत B न्यूजचं विशेष वृत्त. कलानगरी अशी Kolhapur ची ओळख आहे. आजवर या नगरीनं राज्य आणि राष्ट्रीय पातळीवरचे अनेक कलाकार घडवलेत. या कलानगरीतूनच एका 3 वर्षाच्या बालकानं अभिनयाच्या प्रवासाला सुरुवात केली आहे. मूळचा कर्नाटक राज्यातील ऐनापूर इथल्या आयुष उळागड्डे याला आई रुपाली उळागड्डे यांनी Kolhapur आतील शाहूपुरीमधल्या वि. स. खांडेकर प्रशालेत प्रवेश घेतला. Kolhapur आतील शिंदे अकॅडमीत आयुषनं नाट्यकलेचे धडे गिरवायला सुरुवात केली. वयाच्या तिसऱ्या वर्षी त्यानं एका नाटकात काम केलं. त्यानंतर शालेय शिक्षण घेत असताना त्यानं वक्तृत्व स्पर्धा देखील गाजवल्या. नाटक, वक्तृत्व स्पर्धा यातून आयुषचं व्यक्तिमत्व विकसित होत गेलं. अफाट निरीक्षण शक्तीच्या बळावर त्यानं विविध व्यक्तिमत्वांचा अभ्यास केला. त्यांची हुबेहूब नक्कल करणं आणि अभिनयात त्याचा कौशल्यानं वापर करण्याचं कसब आयुषनं आत्मसात केलंय.
तर अभिनयाची सुरुवात म्हणजे मी जेव्हा 3 वर्षाचा होतो तेव्हापासनं स्टेज शो म्हणा किंवा भाषण म्हणा किंवा स्किट म्हणा, हे तेव्हापासूनच चालू होतं. आणि जर इंडस्ट्रीचं म्हटलं तर चौथीपासून मी ते फिल्म इंडस्ट्रीमध्ये. त्याच्यानंतर मालिका म्हणालात तर संत गजानन शेगावीचे, राजा राणीची गजोडी, योग योगेश्वर जयशंकर आणि आत्ता मी एक सिरियल करतोय इंद्रायणी. <laughs> भरून आल्यासारखं वाटतं की एका वेळेला आपण टीव्हीवरती त्या लोकांना बघून असं वाटायचं की अरे यांची काय मजा आहे बाई, म्हणजे हे म्हणजे असं वाटायचं की अरे किती मोठे कलाकार आहेत, त्यांचं राहणीमान वगैरे कसं असेल हे दिवसभर विचार करत बसायचं आणि काही एक 2-3 वर्षाचंच त्यांच्याबरोबर काम करायचं, त्यांच्याबरोबर बोलायचं. तर आज पण ते भरून येतं मागं बघितल्यावरती की आपण कुठं होतो आणि आज इंडस्ट्रीनं आपल्याला कुठं पोचवलं आहे.
चौथीच्या वर्गात शिकतानाच त्याच्या आईनं आयुषला Kolhapur च्या चित्रनगरीमध्ये नेलं. तिथं दख्खनचा राजा jotiba या मालिकेचं चित्रीकरण सुरू होतं. त्यासाठी आयुषनं ऑडिशन दिली. त्याचं अभिनय कौशल्य पाहून दिग्दर्शकांनी त्याला संहार भैरवाची भूमिका दिली. त्यानंतर ढ लेकाचा या चित्रपटात काम करण्याची आयुषला संधी मिळाली. त्यानंतर त्याला संत गजानन शेगावीचा, राजा राणीची र जोडी यासह विविध मालिकांमध्ये काम करण्याची संधी मिळाली. आधाशी या शॉर्ट फिल्मसाठी आयुषला पुण्यातील आविष्कार फाउंडेशनचा बेस्ट चाइल्ड ॲक्टर पुरस्कार मिळाला. 2022ला दिग्दर्शक आदित्य सरपोतदार यांनी त्याची मुंजा या चित्रपटासाठी ऑनलाईन ऑडिशन घेतली.
त्यानंतर त्याची मुख्य भूमिकेसाठी निवड झाली. या हिंदी चित्रपटाचं गुहागर, चिपळूण, मालवण, कुडाळ, मुंबई इथं शूटिंग झालं. 7 जूनला हा चित्रपट झळकला. विशेष म्हणजे अवघ्या 15 दिवसात या चित्रपटानं 112 कोटींचा व्यवसाय केलाय. आयुष उळागड्डे याची मुंज्याची भूमिका सर्वांनाच पसंत पडली. त्यामुळे या Kolhapur आत शिकणाऱ्या आयुषला बॉलिवूडचे दरवाजे खुले झालेत.
बारका असल्यापासूनच अभिनयाची आवड होती की स्टेजवर जायचं, ते परफॉर्म करायचं. एकदा मला आठवतंय की मला स्टेजवर एकदा परफॉर्म करायला दिलं नव्हतं, जरा उशीर झालेला, मी अक्षरशः रडत होतो लळून. एवढं मला बारका असल्यापासून आवड आहे. मनोज वाजपेयी सारखं त्यांची जबरदस्त छाप सोडण्यासाठी, पंकज त्रिपाठी म्हणजे ऑलवेज ग्रेट काम करण्यासाठी, आणि जर आपण मास्टरपीस त्यांनी म्हटलं तर राजबी शेट्टी, रक्षित शेट्टी, रिषभ शेट्टी हे असे 5 लोक आवडतात मला मनापासून. आयुष्यात असं सगळ्यात जगातला मला मोठा ॲक्टर व्हायची अशी माझी इच्छा आहे. आता माझं नशीब किंवा माझा अभिनय मला कुठपर्यंत घेऊन जातो हे बघायला पाहिजे.
आई रुपाली उळागड्डे यांच्या प्रोत्साहनामुळं आयुषनं अभिनय क्षेत्रात आपला ठसा उमटवलाय. आजवर त्यानं 5 मराठी मालिका, 2 चित्रपट, 2 शॉर्ट फिल्म केल्या आहेत. Kolhapur आतील उचगाव इथल्या श्रीरामनगरात तो आई आणि बहीण मर्यादा यांच्यासह राहतो. चित्रपट पाहणं, अभिनयाचा सराव करणं हे त्याचे छंद आहेत. मुंज्या चित्रपटाच्या यशामुळं आयुषचा भविष्यकाळ उज्ज्वल ठरेल अशी नक्कीच आशा आहे. B News साठी कॅमेरामन प्रथमेश कात्रडसह प्रमोद वनगुत्ते.